म्हणजे आम्ही सगळेच लेखक कुठेही असले ना तरी त्यांचं एक हे काम सुरूच असतं की असं अशी गोष्ट मला दिसलेली आहे, हा बघा त्याचा फोटो, याच्यावर आपण स्किट करू शकतो.
म्हणजे कुठे गेलं तर पण काम नाही.
काम सुरूच असायचं, त्यामुळे अदरवाईज एवढं मटेरियल मिळत नाही.
नाही, डोकं चालू नाही, चॅलेंज
पण खरं तर समीर दादा, आता इतक्या महिन्यांनी पुन्हा तुम्ही सगळे खळखळून हसवण्यासाठी तयार आहात. तुम्ही किती एक्सायटेड? कारण का जो प्रेक्षक वर्ग आहे तो इतके महिने रिपीट टेलिकास्टच बघत होता, पण पुन्हा नव्याने तीन दिवस आपल्याला बघणार आहे आणि पुन्हा ते कौतुकाची थाप, ते मेसेजेस, काय वाटणार आहे?
नाही, खूपच ऑफकोर्स आहे, याचं उत्तर एकच असू शकतं की आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. का कोण म्हणेल ना, अच्छा मी नाही बाबा एक्सायटेड, असं का कोण म्हणेल. पण अं, गंमत हीच आहे की दोन महिने आम्ही फिरलेलो आहोत. अनेक काय याला जिथे जिथे आम्ही जायचो तिथे एखादा विषय सुचला की मी सरांना लगेच फोन करायचो, मेसेज टाकायचो, व्हॉइस नोट टाकायचो की असं असं घडलेलं आहे, कदाचित त्याच्यावर स्किट होऊ शकतं. म्हणजे आम्ही सगळेच लेखक कुठेही असले ना तरी त्यांचं एक हे काम सुरूच असतं की असं अशी गोष्ट मला दिसलेली आहे, हा बघा त्याचा फोटो, याच्यावर आपण स्किट करू शकतो.
म्हणजे कुठे गेलं तर पण काम नाही.
काम सुरूच असायचं, त्यामुळे अदरवाईज एवढं मटेरियल मिळत नाही.
नाही, डोकं चालू नाही, चॅलेंज आहे खरंच.
तर अ, त्यामुळे खूप एक्सायटेड आहोत की आपण जे स्किट केलेलं आहे ते कसं होईल, लोकांना आवडेल का. आजपर्यंत आवडलेलं आहे. इथे प्रत्येकाने आज नाव कमवलेलं आहे, पण प्रत्येकावर तेवढंच बर्डन आहे की ते नाव टिकवणं. यासाठी प्रचंड कष्ट आम्ही सगळे उपसत असतो. म्हणजे तो आम्ही सगळे हसतानावर तुम्हाला दिसतो, पण एकदा रिहर्सल सुरू झाला की दोन तासाने तुम्ही या आणि प्रत्येक कंटेनरमध्ये जा, तुम्हाला एक मिनिट डिस्टर्ब केलेलं सुद्धा समोरच्याला आवडत नाही, कारण ते सगळे रिहर्सल्समध्ये बिझी असतात. आणि उद्याचा दिवस शूटिंगच्या दिवशी तर हे तुम्ही जे आलात ना, येऊच शक आम्ही बोलूच शकत नाही एवढं, कारण तेवढा वेळच नसतो. प्रत्येकाला दोन मिनिमम दोन रिहर्सल्स असतात. त्यामुळे प्रत्येक जण खूप रिस्पॉन्सिबल पण आहे इकडे, खूप गांभीर्यानेच स्वतःचा अ, काम करणारे आहेत. तर त्यामुळे हे हा सीझन सुद्धा जसे आधीचे सीझन उत्तम गेले आमचे तसंच जाणार. पण ह्यात काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. थोडेसे धक्के त्या सिरीज जरी तुम्ही बघितल्या असतील तरी अरे ह्या सिरीजमध्ये हे प्रचंड वेगळं आहे, हे तुम्हाला तिकडे बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला नाविन्य नक्कीच बघायला मिळेल आमच्या.
अ, सगळेजण आता आम्हाला जेव्हा रस्त्यात किंवा कुठे वाटेत भेटतात, आम्ही दौरे करून आलो, तर जेव्हा जेव्हा प्रेक्षक आणि अ, असे फॅन्स भेटतात, रसिक भेटतात, तेव्हा आम्ही दोन डिसेंबरच्या आतुरतेने वाट बघतोय. हे जेव्हा त्यांच्याकडनं ऐकायला मिळतं ना की खरंच आपण एखाद्या कलाकृतीशी किती जोडले गेलेलो असतो, प्रेक्षक आणि कलाकार म्हणून आम्ही इतके असे ट्यून झालोय ना आता की ती अम, की ही व्यक्ती आपल्या घरी यावी, ही व्यक्ती घरात आली की मला माझा दिवस चांगला जाईल. तर ही हे फिलिंग किती चांगलं आहे की आपण लोकांना हवे हवेसे वाटतो, आपल्याला मोठं असू दे, म्हणजे त्यांना दोन डिसेंबरची ते आतुरतेने वाट पाहतायत, ही आमच्यासाठी खरंच पावती आहे आमच्या कामाची.
म्हणजे ते लहान असू दे किंवा मोठं.
आणि खरंच जसं दादा म्हणाल तसं की प्रत्येक जण खूप प्रामाणिकपणे काम करत असतो. अ, प्रत्येक वेळी स्किट परफॉर्म करण्याच्या आधी डोक्यात हे असतं की आता मी जे परफॉर्मन्स देणार आहे रंगमंचावर हास्य जत्रेच्या, तो परफॉर्मन्स माझा अख्ख्या जगात फिरणार आहे, त्याच्यामुळे मला त्या जबाबदारीने ते स्किट करायचंय की हे स्किट पडणार नाही, हे स्किट मला वाजवायचं आहे, शंभर टक्के वाजवायचंय, छोट्या छोट्या जागा काढायच्या. तर हे बॅक ऑफ the mind चालू असतं की का प्रेक्षक आपल्यावर प्रेम करतायत, आपल्या कामांमुळे, आपल्या विनोदामुळे. आणि काय म्हणूयात, त्यांना ते आपलं कुठेतरी रिलेट करतात स्वतःला, तर ते शंभर टक्के आम्हाला द्यायचे असतात. तर त्यासाठी आम्ही असे नेहमी असे खूप एक्सायटेड असतो आणि प्रेक्षकांना आम्हाला नाराज करायचं नाहीये, कारण आठशे एपिसोड जे झालेत त्याच्यामध्ये हास्य जत्रेच्या टीमचा वाटा तर आहेच, पण जास्त वाटा हा प्रेक्षकांचा आहे, कारण ते आम्हाला आजपर्यंत बघत आलेत आणि म्हणून आम्ही एक एक स्टेप पुढे जातो.
अं, काही नाही, मी आत्ता जस्ट एक लग्न अटेंड करून आले आणि हा म्हणजे ते फक्त मराठी नव्हतं, नॉन मराठी मराठी असं एक लग्न होतं आणि तिथे असंख्य नॉन मराठी प्रेक्षक मला भेटले. मला वाटतं की महाराष्ट्रीयन प्रेक्षक म्हणूयात. आणि आत्ताच आम्ही काही इंटरनॅशनल दौरे सुद्धा केले. सो हेच की अं, सगळ्याच म- मराठी ज्यांना कळत नाही ते मराठी म्हणजे आमच्या मुलाला आवडतं म्हणून आम्ही बघायला सुरू केलं आणि आता आम्हाला ते आवडू लागले, अशा कमेंट्स येतात. आणि अ, गुजराती लोक स्पेशली खूप पाहतात. सो मला हे वाटतं की maharashtrachi hasya jatra फक्त महाराष्ट्रात न राहता ती आता जगभर पसरली आहे.
आमच्याकडे एक सेंटर पॉईंट नावाचं हॉटेल आहे अ, डोंबिवलीमध्ये. अ, तो मालक आहे साऊथ इंडियन. तर मी कधीतरी पार्सल घ्यायला जातो. मी जेव्हा पार्सल घ्यायला जातो ना, तर फार गंमत असते. बरेचसे कस्टमर्स असतात, तर त्यांना माझ्यावर फोटो काढायचा असतो. तो तो काउंटर सोडतो आणि येतो, मैं मैं फोटो निकालूंगा, ये मेरा दोस्त है, मैं मैं ये बहुत साल से हम दोस्त है, मैं मैं इसका पूरा क्लिप देतो. हा हास्य काय बोलताय, त्याला जत्रा बोलता येत नाही. तो इतका एक्साइट असतो. तर हा इतका अनुभव आपल्यासाठी मोठा आहे, एक साऊथ इंडियन, आणि तो काउंटर सोडून तो सगळ्यांचे आ जाओ देतो मोबाईल, मैं निकालता हूं, आ जाओ मैं, असा करतो. तर ह्याच्या पलीकडे आणखी काय असू शकतं? आज आपण आज एवढा हा शो इतका मोठा झाला तो उगाच झाला नाही, कारण हा प्रोग्राम लोकांना आवडतो म्हणून एवढं भरवून प्रेम करतात. पैसे घेतो तो माझ्याकडनं, तो काही मला पार्सल फुकट येत नाही, पण एक सांगतो <laughs> जस्ट एक विनोद आहे. आपण असे काही किस्से आहेत.
आता देईल. मुळात ह्या सगळे जे कलाकार दिसत आहेत, नवीन जुने, इतके शार्प आहेत ना. आम्ही बाकी फाई किती गंमत करू, पण इथे आल्यानंतर आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. माझं बऱ्याचदा होतं, <laughs> म्हणजे मी रिहर्सल मध्ये जरा असा असतो, हा ओके ओके, मी समजून घेतो, पण टेकला मी प्रयत्न करतो. <laughs> नाही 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 तर मी श्रवण जास्त करतो आणि जरा समजून घेतो. रिहर्सलला हे जरा नाराज असतात, अरुण ते ते करणार आहे व्यवस्थित.
नाही, नाराज नाही, तू भाजी पण देतोस ना दुपारी आणतोस.
<laughs> येस. आणि अं, आता जसं म- लंडन दौरा आम्ही केल्यामुळे आम्हाला कळलं की बाहेरचे प्रेक्षक किती अं, प्रे- प्रेम करतात आमच्यावरती. आणि ते मुळात इंग्लिश इंग्रजी शाळेतली अ, विद्यार्थी ते मराठी जेव्हा बोलतात आणि ते त्यांना कौतुक वाटतं की बाबा माझा मुलगा मराठीत बोलतोय, मला प्रश्न विचारतोय, त्याचा आनंद होतोय. ही केवळ ही सगळी जी गंमत आहे ती केवळ हास्य जत्रेमुळेच आम्हाला मिळालेली आहे. आणि आमचे हे दोन गुरुजी आहेत, सचिन मोठे, सचिन गोस्वामी सर, त्यांच्यामुळे. आणि बऱ्याचदा ते आम्हाला सांगतात हे नाही करायचं, हे करायचं, हे फार महत्वाचं असतं. आम्ही कधीतरी वाहत जातो.
पण तू कधी ऐकलंयस का हे करायचं हे नाही करायचं?
मला एक अरुण काकांबद्दल सांगायचं की ते छुपा रुस्तम आहेत. ते रिहर्सल करताना असं वाटतं की बापरे, आता हे काय करणार आहेत स्किटमध्ये, आणि स्टेजवर जाऊन ते इतकं चोपतात आणि आम्हाला असं होतं की यार आपण कमी होत रिहर्सल मध्ये, हे म्हणजे बॅटिंगवर बॅटिंग करत असतात.
खरंय, ट्रू.
नक्कीच. खरं तर जातात एक शेवटचा असा प्रश्न, खरं तर सोशल मीडिया हे माध्यम आता खूप स्ट्रॉंग आहे आणि इंस्टाग्रामवरती समीर दादा असू दे, तुमच्या सगळ्यांचेच रील, तुमचे डायलॉग खूप व्हायरल होतात. लहानग्यांपासून आजी आजोबांपर्यंत हे आता रील सगळे करतात. काय वाटतं समीर दादा तेव्हा की आपले डायलॉग्स आता हे लहान मुलं, मोठी माणसं सगळेच करतात, हे आपली पोचपावती आहे कामाची?
नाही, खूप अ, आनंद होतो की अ, आणि रि- जेव्हा ते करतात तेव्हा आम्हाला माहिती नसतं. आपण जेव्हा करताना की हा डायलॉग लोकांना आवडेल, कुठला डायलॉग आवडेल. आम्ही सगळेजण आपापलं काम करत असतो, पण त्यातला एखादा डायलॉग, एखादा एखादी लकब एखाद्याची खूप आवडून जाते लोकांना. आणि मग सरांचं नेहमीच म्हणणं आहे की तुमचे जे प्लस पॉईंट्स आहेत ना, ते तुम्ही सारखे हॅमर केले पाहिजेत, लोकांसमोर आणले पाहिजेत, तर ते लोकांना हळूहळू सवयी सवयीचे होतात. एखादी गोष्ट एखाद्या अ, माणसाला आली की ती सारखी हॅमर करणं ही फार गरजेची असते. तर ते हॅमर करण्याची आयडिया सरांची होती, नुसतीच ते सोडून चालणार नाहीये. तर आता उद्या डोरबेल जर मी हॅमर एकाच वाजली असती तर आलीच नसती, पण ती सातत्याने सरांनी सांगितली की दर याला घे ती तू ती घेतल्यामुळे त्याची सवय लागते लोकांना. तर त्यामुळे असे प्रत्येकाचेच प्लस पॉईंट्स आहेत, ते आम्ही अ, सगळेच सर आणि हे सगळे आमच्या अ, आमचे सगळ्यात खरं सांगू का, सगळ्यात क्रेडिट आहे ते आमच्या क्रिएटिव्ह टीमचं, लेखकांच्या टीमचं. कारण स्किटचा पहिला अ, जो बीज असतं ना, ते तिथे रोवलं जातं आणि त्यानंतर तुम्ही हा वटवृक्ष नेहमीच बघता. तर वटवृक्षाचं नेहमीच सगळे कौतुक करतात. मी वटवृक्षाचा पण भाग आहे, पण मी त्या बीजाचा पण भाग आहे. तर मला माहिती आहे की कुठल्या परिस्थितीत आणि कुठल्या कठीण परिस्थितीत आम्ही तो विषय काढतो. तर अ, त्या सगळ्या आमच्या लेखकांना आणि क्रिएटिव्ह टीमना खूप मोठं श्रेय जातं या अख्ख्या कार्यक्रमाचं.
हा, म्हणजे मलाही तेच सांगायचं की अं, जेव्हा आमचे रील्स करतात, परफॉर्म करतात, आता ते लॉलीचं म्हणा, आंखो में झांको किंवा गवताचं पातं करतात, जे शिक्षिकेचं कॅरेक्टर आहे माझं ते, किंवा मग ते माझं आणि समीरदाचं जे सुमारिया चौगुले आणि मोलकरणीचं जे कॅरेक्टर आहे, ज्याच्यामध्ये ते सातबारा माझ्या नावावर आहे, हरभरा, ते जे काय आहे ते, अं, तर ते ह्या बारीक बारीक गोष्टी जेव्हा अं, आपले डायलॉग्स कोणीतरी म्हणतंय आणि ते परफॉर्म करतंय, हे बघून खरंच खूप छान वाटतं की स्पेशल फिलिंग येतं की वा वा, आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण काहीतरी करून ठेवलंय छोटं मोठं. अ, मध्ये मी बघितली होती गीता कपूर आणि टेरेन्स जे कोरिओग्राफर्स आहेत मोठे, त्यांनी आंखो में झाको लॉलीची केली होती, रील केली होती.
पण हे करताना त्यांना जो आनंद मिळतो ना, तो आनंद आम्हाला खूप जास्त काहीतरी देऊन जातो.
हा, तर मला ते खूप, मला ती रील मला जवळपास हजार लोकांनी पाठवलं असेल, इतक्या जणांनी पाठवलं मला की हे बघ त्यांनी केलं तुझं, हे बघ त्यांनी, म्हणजे स्वतः गीता कपूर आणि टेरेन्सने पण अ, अ, त्याच्यात मेन्शन केलं होतं माझं नाव आणि मला खूप भारी वाटलं होतं. म्हणजे गीता कपूर यांच्यासोबत पण तसे आता चांगले संबंध झाले, तर मला खूप छान वाटलं की एवढे मोठी हस्ती अ, आपल्या डायलॉग्स रील बनवतात आणि ते पोस्ट करतात आणि ते वेड्यासारखे व्हायरल होतात, तर खूप जास्त प्राऊड फील होतं, भारी वाटतं.
छानच वाटतं, म्हणजे सेम फिलिंग जे काय आहे ते.
Same same.
Same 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 to you. <laughs>
Okay, thank you so much. आणि जाता आता प्रभाकर सर, तुमचा एक डान्स होऊन जाते, मी बाहेर येते.
अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुकडी नाही आणली रुसू नको मैना, बुकडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना.
आज कळलं असेल हिला आम्ही किती थकतो ते.
खरी मेहनत ह्याच्या मागची कशी आहे ती. पण thank you so much आणि all the best. Thank you so much.